जिल्ह्यात सध्या जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्यामुळे याबाबतचे राजकारणही चांगलेच तापत आहे. अशातच नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या तात्पुरत्या मतदार यादीमध्ये त्रुट्या असून यामध्ये नियमबाह्य सभासद केले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे आगामी जून महिन्यात होणारी निवडणूक ही जुलै महिन्यात घेण्यात यावी अशी मागणी शिक्षकांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे केली आहे. अकरा एप्रिल रोजी प्रसिद्ध झालेल्या तात्पुरती सभासद मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या यादीमध्ये बऱ्याच सभासदांची नावे नसून ज्या सभासदांची नावे आहेत त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रुट्या आहेत. शिक्षक बँकेची निवडणूक ही विभागस्तरीय निवडणूक असून विभागाअंतर्गत येत असलेल्या यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यातील केलेल्या एकूण सातशे चौसष्ट सभासदांपैकी बरेच मतदार हे यादीमध्ये नियमबाह्य दर्शविण्यात आले आहे. विशेष म्हणजे बँकेचे विद्यमान अध्यक्ष गोकुलदास राऊत ज्या तालुक्यातून निवडणूक लढवित आहे त्या तालुक्यातील मोर्शी शाखेवर एकोणतीस सभासद हे नियमबाह्य केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबतची तक्रार जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे करण्यात आली असून आक्षेप नोंदविण्यात आला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर असे नियमबाह्य प्रकार लक्षात घेता शिक्षक बँकेची निवडणूक जुलै दोन हजार बावीस मध्ये घेण्यात यावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे.
शिक्षक बँकेच्या प्रसिद्ध झालेल्या मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्रुट्या दिसून आल्याचे दिसते. खरं तर या याद्या तालुकानिहाय, शाखानिहाय प्रसिद्ध करणे अत्यंत गरजेचे होते, परंतु एकत्रित याद्या करण्याचे कारण अजूनही काही समजले नाही. या एकत्रित झालेल्या याद्यामध्ये बऱ्याचशा त्रुट्या दिसून येत आहे. बऱ्याचशा सदा सभासदांचे मतदारांचे यामध्ये नाव दिसून येत नाही. ज्या मतदारांचे नाव आहे त्या मतदारांच्या नावामध्ये मोठ्या प्रमाणात सुद्धा त्रुट्या दिसून येत आहे. जिल्ह्याबाहेरील जे विभागस्तरीय निवडणूक आहे त्या जिल्ह्याबाहेरील अकोला, यवतमाळ, वाशिम या ठिकाणाहून एकूण सातशे पासष्ट मतदार या मतदार यादीमध्ये दिसून पडतात. या मतदार यादीमधील जिल्ह्याबाहेरील मतदारांमध्ये जवळपास एकोणतीस मतदार हे नियमबाह्य झाल्याचे आमच्या निदर्शनात आहे आणि हे मतदार मोर्शी शाखेवर असल्याचे दिसून येते. या नियमबाह्य केलेल्या मतदारांच्या विरोधात सुद्धा आम्ही आक्षेप टाकलेला आहे. त्याचप्रमाणे जी शिक्षक बँकेची निवडणूक होत आहे ही निवडणूक माहे जुलैमध्ये माहे जुलै दोन हजार बावीसमध्ये घेण्यात यावी यासुद्धा यासाठी सुद्धा आमच्यातर्फे आणि सर्व सभासदांच्या वतीने जिल्हा उपनिबंधक कार्यालय अमरावती यांना सुद्धा निवेदन देण्यात येणार आहे, त्यांना सुद्धा पत्र देण्यात येणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.